श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. यंदा नऊ एप्रिलला मंगळवारी आहे गुढीपाडवा. तर या गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्या घरातलं जे काही दारिद्र्य, दुःख, अडचणी, संकटे, विघ्न आहेत ना, तर त्या दूर व्हाव्यात यासाठी आपल्याला आपल्या घरामध्ये एक वस्तू खरेदी करून घेऊन यायचं आहे. गुढीपाडवा हा जो मुहूर्त असतो तर तो साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो आणि आपल्या हिंदू नवीन वर्षाची सुरुवात आपली मानली जाते. तर या गुढीपाडव्याच्या दिवशी आता प्रत्येकाला सोने खरेदी करणे इतकं शक्य होत नाही आणि प्रत्येकच जण आता सोने खरेदी करू शकत नाही. पण आपण सोने खरेदी न करता सुद्धा आपल्या परमेश्वरावरती आपली किती श्रद्धा आहे आणि आपल्या जीवनातले जे काही दोष आहेत तर ते कशा पद्धतीने दूर व्हावेत यासाठीच गुढीपाडव्याच्या दिवशी ही एक वस्तू आपल्याला आपल्या घरामध्ये घेऊन यायची आहे. ही वस्तू कोणती आहे, कशा पद्धतीने आपल्याला घरामध्ये आणायची आहे आणि हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे याची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. वर्षातले असे काही सण असतात ना, या सणांची वाट आपण वर्षभर बघत असतो. त्यामध्ये होळी असेल, गुढीपाडवा असेल, अक्षय तृतीया असेल, वर्षभर आपण या सणांची वाट बघत असतो. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेपासून मराठी नवीन वर्षाची सुरुवात होते आणि या दिवशी गुढीपाडव्याचा सण संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. महाराष्ट्रात हा सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक आहे. यावर्षी गुढीपाडवा हा नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आपल्याला सर्वांना साजरा करायचा आहे. गुढीपाडव्यापासूनच चैत्र नवरात्रीची सुरुवात होत असते. बघा, आता आपल्याला आपल्या घरामध्ये आपण ज्यावेळेस गुढी उभारत असतो तर त्यावेळेस ती ब्रह्ममुहूर्तामध्येच उभारली गेली पाहिजे. गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे, स्वच्छ वस्त्रे परिधान करायची आहे. नवीन कपडे जर परिधान केले तर अतिशय उत्तम. स्त्री असेल तर छान नवीन साडी आपल्याला परिधान करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला ब्रह्ममुहूर्तामध्येच आपल्या घराच्या बाहेर आपल्याला गुढी उभारायची असते. ज्या ठिकाणी आपण गुढी उभारणार आहोत त्या ठिकाणची जागा थोडीशी पाण्याने स्वच्छ करून घ्यायची आहे किंवा मग शेणाच्या साहाय्याने तुम्ही तिथे थोडीशी जागा सारवून सुद्धा घेऊ शकतात. हे सर्व झालं की एक बांबू घ्यायचा आहे. बांबूची जी काठी असते ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर त्याला लिंबाचा एक डगळा, त्यानंतर आंब्याच्या पानांचा डगळा, साखरेची माळ आणि त्यानंतर तांब्याचा तांब्या किंवा चांदीचा तांब्या तुम्हाला त्यावरती बांधायचा असतो. आणि ही अशी प्रकारे गुढी ही आपल्याला आपल्या घरामध्ये गुढीपाडव्याच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरतीच आपल्याला उभारायची असते. कारण ब्रह्ममुहूर्तामध्येच का, कारण सूर्याच्या ज्या लहरी असतात, सूर्याची जी किरणं असतात ते गुढीपाडव्याला खूप प्रखरतेने ब्रह्ममुहूर्तावरतीच आपल्या पृथ्वीतलावरती येत असतात आणि ही लहरे किंवा ही किरणे आपल्या तांब्यामध्ये त्यावेळेस समाविष्ट होतात. आणि ज्यावेळेस संध्याकाळी आपण ती गुढी खाली घेतो आणि तो तांब्या आपल्या घरामध्ये आणतो तर त्यावेळेस ते सर्व लहरी ज्या आहेत, ज्या सकारात्मक लहरी आहेत, तर त्या आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात. तर त्यामुळेच आपल्याला अशा पद्धतीने गुढी ही उभारायची आहे. आता हा जो उपाय आहे तो तो तुम्हाला जमलंच तर ब्रह्ममुहूर्तामध्येच तुम्हाला करायचा आहे. सकाळी सकाळी जर तुम्ही हा उपाय जर केला तर अतिशय उत्तम राहील. पण आता सकाळी करणं शक्य नाही आहे तर तुमची जी रोजची देवपूजा असते, आता तुम्ही दो जर नऊला दहा वाजता जर देवपूजा करत असाल तर तुमची जी रोजची देवपूजा आहे, देवपूजा झाल्यानंतर सुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तो तो करू शकता. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे बघा. या उपायासाठी आपल्याला कमळाचं बीज लागणार आहे. कमळ जे असतं तर ते माता लक्ष्मीला खूप प्रिय असतं, त्यामुळेच आपल्याला एक कमळाचं बी आपल्या घरामध्ये खरेदी करून घेऊन यायचं आहे. आता कमळगट्ट्याचे मणीसुद्धा असतात आणि कमळाचे बी असतात. तर आपल्याला कमळगट्ट्याचे मणी पाहिजे नाही आहेत तर आपल्याला कमळाचं बी आपल्याला आपल्या घरामध्ये खरेदी करून घेऊन यायचं आहे. आता हे बी तुम्हाला कुठे मिळेल तर हे बी तुम्हाला ज्या ठिकाणी फुलं मिळतात तर त्या ठिकाणी तुम्ही जर गेलात तर तिथे तुम्हाला हे कमळाचं बीज तुम्हाला मिळून जाईल. तर हे एक तुम्हाला अकरा कमळाचे बी खरेदी करून आणायचे आहे. एक आणू शकता, तीन आणू शकता, पाच, सात, अकरा अशा विषम संख्येमध्ये तुम्हाला ही कमळाचे बी तुमच्या घरामध्ये खरेदी करून आणायचे आहे. आता गुढीपाडव्याच्या दिवशी जर तुम्हाला जमणार नाही आहे बी खरेदी करून आणायला तर तुम्ही आदल्या दिवशी म्हणजेच आता मंगळवारी गुढीपाडवा आहे तर तुम्ही सोमवारी सुद्धा हे बी जे आहे तर ते घरामध्ये खरेदी करून आणू शकता. सोमवारी नाही शक्य तर तुम्ही मंगळवारी सुद्धा आणू शकता. त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो तुमच्या देवघरासमोर करायचा आहे. देवघरासमोर तुम्हाला काय करायचं आहे, प्रथम बघा दोन प्लेट घ्यायच्या आहेत. एका प्लेटमध्ये तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे आणि प्रथम दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कोणताही उपाय ज्यावेळेस आपण करतो तर तो अग्नीच्या साक्षीने आपल्याला खरेदी करायचा असतो. तर त्यानंतर आता एका प्लेटमध्ये स्वास्तिक काढलं की दुसऱ्या प्लेटमध्ये तुम्हाला हे जे बीज आहे तर ते ठेवायचं आहे. बीज ठेवलं की त्यावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. पाण्याने करू शकता किंवा दुधाने करू शकता. ते सर्व झालं की जे स्वास्तिक आपण काढलेलं आहे तर त्या स्वास्तिकवरती तुम्हाला एक पिवळ्या कलरचा कपडा ठेवायचा आहे. पिवळ्या कलरचा कपडा ठेवला की त्यावरती अखंड अक्षदा म्हणजेच तांदूळ आपल्याला ठेवायचे आहेत. थोडेसे चिमूटभर तुम्ही तांदूळ जे आहेत तर ते तुम्ही ठेवू शकता.
तांदूळ ठेवले की त्यावरती आपल्याला हे जे बीज आहे तर ते ठेवायचं आहे. बीज ठेवल्यानंतर सात आपल्याला त्यामध्ये जी काळी मिरी असते बघा तर ती ठेवायची आहे. सात काळी मिरी ठेवली की त्यावरती तुम्हाला एक कापूरचा तुकडासुद्धा ठेवायचा आहे. काळी मिरी आणि कापूर जे आहे तर ते आपल्या घरातल्या निगेटिव्ह एनर्जी नष्ट करतात. तांदळामुळे आपल्या घरामध्ये भरभराट राहते आणि कमळाच्या बीमुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. आता याची तुम्हाला पोटली तयार करायची आहे. अगदी छोटासा जर कपडा तुम्ही घेतला तरी चालेल. आता याची पोटली तयार झाली की आता ह्या पोटलीला आपल्याला अभिमंत्रित करायचं आहे. अभिमंत्रित कशा पद्धतीने करायचं, तर आता ही जी प्लेट आहे ना, ही प्लेट आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये धरायची आहे किंवा तुम्ही ही पोटली जी आहे तर ती सुद्धा उचलून तुमच्या उजव्या हातामध्ये ठेवू शकता. उजव्या हातात ठेवली की गायत्री मंत्राची एक माळ आणि जे विष्णू सहस्रनाम आहे तर त्याचं एक वेळेस पठण असे हे तुम्हाला दोन सेवा त्या पोटलीवरती करायच्या आहेत. आणि त्या पोटलीला तुम्हाला गुगुलाची जी धूप असते तर त्याचा सुगंध तुम्हाला त्या पोटलीला द्यायचा आहे. आता धूप नसेल तर अगरबत्ती चालू असेल तर अगरबत्तीचा जो सुगंध बाहेर पडत असतो तर ते सुगंधावरती तुम्ही ही जी पोटली आहे तर ती अभिमंत्रित करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला ही जी पोटली आहे तर ती आपला जो घराचा मुख्य दरवाजा असतो, आता आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या मध्यभागी तुम्हाला ही पोटली जी आहे तर ती बांधायची आहे. बांधत असताना माझ्या घरातली जी काही निगेटिव्ह एनर्जी, नकारात्मकता, दोष, अडचणी, विघ्न, संकटे जे आहेत ना तर ते दूर झालेले आहेत आणि भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची माझ्यावरती कृपा झालेली आहे अशा पद्धतीचा भाव ठेवून तुम्हाला ही जी पोटली आहे तर ती बांधायची आहे. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. सर्व दोष, अडचणी, विघ्न दूर होऊन भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.